बार्शी तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतीच्या बांधाच्या कारणावरून झालेल्या वादातून एक शेतकरी एवढा संतप्त झाला की त्यानं दुसऱ्या शेतकऱ्याचं तब्बल 200 केळीची झाडे उद्ध्वस्त करून मोठं नुकसान केलं. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात घडली आहे. सागर घुगे आणि संतोष माळी या दोन शेतकऱ्यांच्या शेतांदरम्यान असलेल्या बांधाच्या सीमारेषेवरून वाद काही दिवसांपासून सुरू होता. नुकसान झालेल्या शेतकरी सागर घुगे याला संतोष माळी याने तुला बघून घेईन अशी धमकी दिली होती. अखेर रागाच्या भरात त्यांनी आपली धमकी प्रत्यक्षात उतरवली आणि घुगे यांच्या शेतातील तब्बल 1000 केळीच्या झाडांपैकी 200 झाडांची निर्दयपणे तोडून टाकली. दरम्यान सागर घुगे यांनी आईचे सोने गहाण ठेवत केळीची लागवड मोठ्या परिश्रमाने केली असल्याचं सांगितलं. या घटनेनंतर सागर घुगे याने पोलीस ठाण्यात संतोष यशवंत माळी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तक्रार नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.